नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आमची करडं आम्ही आणलेत इकडं गवतात चरायला. ते एका जागेवरच पॅक पॅक राहून त्यांची वाढ चांगली होणार नाही ना, म्हणून मम्मी आता त्यांना संध्याकाळचं असं फिरवतीये. गवत खातात. कुचू बघा आमची. चला पुढं. अरे मला तर जाऊ दे.
चल कुठे
बघा कुचू चल म्हणलं का कुचू कशी चालली बघा पुढं.
चला.
गवत बघा आता पाणी आहे तर कसं फुलतंय बघा.
ते चार राहिले.
खातायत तिथं वरती हे.
हं? ये खाली नको तोडू. तू इथे थांब.
बघा हे गवत खूप आवडीने खातात आमची करडं. हे चालली बघ. हल्ली जरा रेग्युलर व्हिडिओ नाही टाकत आहे तुम्ही, आता कमेंट पण नाही करत, व्हिडिओला काही टॉपिक पण नाही देत. प्रश्न विचारत होते तुम्ही तर मला असं व्हिडिओ काढायला टॉपिक भेटायचा की हां चला यांच्या प्रश्नांची उत्तरं देऊया आणि नवीन काहीतरी आपलं दाखवूया. आज बघा गवत बघा आमचं. आता पाऊस 2 दिवस झाले तरी नाही पडला, पण चालू करतोय, पाणी देतोय, त्याच्यामुळं कसं एकदम हिरवगार आहे. तरी तिथं पुढच्या साईडला थोडं कमी आहे ना, तिथं अजून जास्त चांगलं लावायचं आहे, म्हणजे एकदम दाट होईल. हे बघा पुढं इकडं इथपर्यंतच आमचं गवत लावलेलं आहे हे. आणि इथून पुढे हे आम्ही वावर करतो, म्हणजे काही लावतो सोयाबीन काही. तर ते प्रश्न होता ना तुमचा की किती हिरवं गवत किती, तर हे इथपर्यंत तीन गुंठा ना मम्मी, 3 गुंठा होतंय ना इथपर्यंत, 3 गुंठा जागा होते इथपर्यंत. किती मस्त गवत आलंय बघा. मम्मी इकडचं हे आलेलं कापती.
बाकीची कडं परत रिटर्न गेली काय?
नाही, ते बघ तिथं उभी आहेत.
हे अशी जेव्हा करडं अशी खातात पितात, अशा उड्या मारतात वर हे करतात ना, त्यांनी त्यांची हाईट वाढते. म्हणजे त्यांना असं खेळणं पण महत्त्वाचं आहे, नुसतं जागेवर कोंडटून ठेवण्यासारखं नाही ना.
ते दोन दोन ती इकडं किती आहेत? इकडं
4 जण आहेत.
चार आहेत ना ती? 4, 5, 6, 7, 8, 9, 3 आहे तिकडं.
2 जण तिकडे आहेत. करडांकडे ध्यान ठेवायचं म्हणजे एकदम मोजूनच ध्यान ठेवायचं. आमच्याकडे पहिल्यांदा एवढी 9 करडं एकसाथ झालेली आहेत ना.
त्यांना बोलव इकडं.
ए चल इकडे या. नाही ते खातात.
आता थोडीशी तिथं सुबा बैलांना कापून टाकली असते.
मित्रांनो, आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि अशाच चांगल्या चांगल्या कमेंट करत जा. हे बघा, हे इथून कसं मधूनच काठा रवलात आणि ही वायर आमची नेलेली होती.
चला.
तेच तुम्हाला त्या दिवशी सांगितलं ना, वायरीवर आमच्या पूर्ण हे करत होते. बघा ती आता एकदम मधी आहे, वावराच्या मधोमध. हे पूर्ण आमचंच आहे आणि त्याच्या एकदम मधून आहे, तरी असे लोक करतात ना. बोरिंग घेतले आता. आता पावसाळ्याचं तसं पण हिरवगारच राहील, पण आता उन्हाळ्याचं पण टेन्शन नाही शेळ्यांना. तेवढ्या शेळ्यात म्हणल्यावर खायला पाहिजे ना. आत्ता लाईट गेलेली आहे, नाही तर बोरिंग चालू करून तुम्हाला पाणी पण दाखवलं असतं. किती मस्त पाणी एकदम. पावसाचं म्हणजे इतकं पाऊस बिऊस पडतो तरी पाणी गढूळ नाही येते, एकदम स्वच्छ पाणी येते.
ते रिटर्न जातील बरं का.
नाही जायची.
यांच्या गावात कसं नाही किती इकडे आले. ते त्यांच्या ह्याच्यात गेले.
ए इकडे या. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.